S C S T act संविधानाचा अपमान करत आहे. संविधानाच्या मूलभूत अधिकाराचं हनन. संविधानाच्या अनुच्छेद चौदा, पंधरा व सोळामध्ये समानतेला प्रथम स्थान देण्यात आलंय. त्यामुळे विशिष्ट जाती वा प्रत्येक जातीसाठी अलग अलग कायदे करता येत नाहीत. एकोणीसशे एकोणनव्वदला S C S T act हा विशिष्ट जातीवर आधारित कायदा निर्माण करण्यात आला. ही फार मो फार मोठी संविधानिक चूक आहे. ही चूक सरकारनं सुधारणं फार जरुरी आहे, कारण S C S T act देशाच्या संविधानानं दिलेल्या समानता या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन केलेलं आहे. संविधानाच्या प्रस्तावामध्येच देशाच्या सर्व नागरिकांना समान वागवलं जाईल अशी ग्वाही दिलेली असताना जातीवर आधारित कायदे करणे हा संविधानाचा प्रचंड मोठा अपमान होय आणि संविधानाचा हा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही, असं वक्तव्य संविधान बचाव समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष अजय सिंह सेंगर यांनी काढलंय. तसेच सेंगर पुढे म्हणाले की संविधानामध्ये समानतेला प्रथम स्थान देण्यात आलंय. समानता मूलभूत अधिकार आहे. या मूलभूत अधिकारावरच हनन एस सी एस टी ॲक्टनं होत आहे. संविधानाच्या आर्टिकल चौदामध्ये जातीभेद करू नये असं नमूद असताना सुद्धा जातीभेद निर्माण करणारे एस सी एस टी ॲक्ट आला. या कायद्यामध्ये जर सर्व जातीचा समावेश केला तरच समानता या मूलभूत अधिकाराचं रक्षण व संविधानाचा सन्मान होईल. भारतीय संविधानातील कलम चौदा नुसार राज्य कोणत्याही व्यक्तीला भारताच्या राज्यक्षेत्रात कायद्यापुढे समानता किंवा कायद्याचं समान संरक्षण नाकारणार नाही. याला समानतेचा अधिकार म्हणतात, जो भारतीय राज्यघटनेनं हमी दिलेला मूलभूत अधिकार आहे आणि जात, धर्म, लिंग किंवा इतर कोणत्याही कारणांवर आधारित भेदभाव न करता सर्व नागरिकांना समान वागणूक आणि संधी सुनिश्चित करतो. हे संविधानात नमूद असताना विशिष्ट जातीकरता ॲट्रॉसिटी ॲक्टसारखे कायदे निर्माण करणं संविधान विरोधी कृती ठरते. यासाठी संसदेच्या अधिवेशनात घटना दुरुस्ती करून या एस सी एस टी कायद्यात सर्व जातींचा समावेश करण्यात यावा. या जातीगत कायद्यानं समाजात जातीभेद निर्माण होऊन प्रचंड असंतोषाचं वातावरण निर्माण झालंय. या कायद्यात लाखो रुपयांची मदत प्राप्त होते म्हणून अनेकजण खोट्या तक्रारी करून निर्दोष नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत. या कायद्याअंतर्गत एफ आय आर झाल्यावर गेल्या तीस वर्षात अनेक व्यक्तींनी आत्महत्या सुद्धा केल्या. डॉक्टर सुभाष काशीनाथन महाजन विरुद्ध महाराष्ट्र राज्य दोन हजार अठरा हा एस सी एस टी कायद्याशी संबंधित एक महत्त्वाचा निकाल आहे, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं कायद्याचा गैरवापर टाळण्यासाठी काही मार्गदर्शक तत्त्व जारी केली होती. यामध्ये प्रथम माहिती अहवाल दाखल करण्यापूर्वी प्राथमिक चौकशी करणे आणि अटकपूर्व जामिनीची तरतूद करणे यांसारख्या उपायांचा समावेश होता. या निकालाला विशिष्ट समुदायांच्या खासदाराचा विरोध झाल्यामुळं केवळ वोट बँकेच्या दबावानं संसदेनं कायद्यात नियमबाह्य दुरुस्ती करून कलम अठरा ए समाविष्ट केले, जे अजामीनपात्र आहे, ज्यामुळे महाजन निकालातील अनेक तरतुदी रद्द झाल्या. सुप्रीम कोर्ट निकाल संसदेनं रद्द केला. ही घटना लोकशाही देशात दुःखद घटना होय. न्यायालयाचे श्रेष्ठत्व संसदेनं कमी केलं, ही फार मोठी शोकांतिका आहे.
संसदेची न्यायव्यवस्थेवर केलेली कुरघोडी भविष्यात सामाजिक असंतोष व सरकारविरुद्ध प्रचंड उठाव निर्माण करू शकते, कारण या कायद्यात लाखो रुपयांची मदत तक्रारदार यांना भेटत असल्यामुळं खोट्या तक्रारींचं प्रमाण वाढलेलं आहे व प्रचंड प्रमाणात दुरुपयोग होत आहे. संविधानानं सर्व नागरिकांना दिलेल्या समानता या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत आहे. या न्याय यंत्रणा सुद्धा संसदेच्या दबावाखाली झुकलेली दिसते. समाज दोन भागात विभागला जाऊ नये म्हणून सरकारनं सर्व जातींना समान न्याय देण्याकरता या कायद्यात दुरुस्ती करून कोणत्याही जातीचा अपमान केला तर तो अपराध होईल अशी एकच लाईन समाविष्ट करणं जरुरीचं आहे. लेखक अजय सिंह सेंगर. लेखक हे विधी अभ्यासक व राजकीय विश्लेषक आहेत.